नांदगाव तालुक्यापासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या जातेगाव येथील पुरातन काळातील असलेलं पिनाकेश्वर महादेवाचं मंदिरात दर्शनासाठी बाहेरगावाहून आलेल्या भाविकांचा सायंकाळी अपघात झाला आहे. सविस्तर वृत्त असे की पिनाकेश्वरचे दर्शन घेऊन परतत असताना ट्रॅक्टरची ट्रॉली सुमारे 150 ते 200 फूट खोल दरीत कोसळून दोन भाविक महिला ठार तर 13 जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्यासह कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी आणि गावातील स्थानिकांनी स्वतः मदतकार्य करून रुग्णांना स्थानिक ग्रामीण रुग्णालयात तातडीनं हलवलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या दोन महिला भाविक नामे कमलबाई जगदाळे वय वर्ष 62, कांताबाई नारायण गायके वय वर्ष 56 असे या अपघातात मृत झालेल्या वयोवृद्ध महिलांची नावे आहेत. तर 13पेक्षा अधिक भाविक गंभीर जखमीरित्या झाले असून त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे, अशी माहिती समजते आहे. अपघातग्रस्तांना प्रत्यक्षदर्शी भाविक तसेच पर्यटकांनी पोलीस कर्मचारी यांनी खोल दरीत काळजीपूर्वक जाऊन सर्व जखमींना बाहेर काढून स्वतःच्या वाहनामध्ये बोलठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोच केले. अपघातातील मयत आणि जखमी हे संभाजीनगर जिल्ह्यातील जानेफळ आणि खामगाव येथील रहिवासी होते. दरम्यान 4 दिवसात या परिसरात अपघाताची ही दुसरी घटना असून अपघाताचे सत्र सुरूच आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.